नक्कीच पहिला चेंडू होता दोन धावा, दोन धावेने श्री गणेशा होतोय. मॅचची सुरुवात होते. निकेतन याच्या बॅटमधून पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार दोन धावेंसाठी आलेला. आता मात्र भन्नाट वेगाचा चेंडू, नो चेंडू, पाठीमागे आपटण्याचा प्रयत्न पंचांनी नक्कीच दंडित केला आणि तद्वर निघालेली ही एकेरी धाव. एकेरी धावेने मात्र धावफलक पुढे सरसावतोय. धावसंख्या जाऊन पोचते एक धाव.
आणि पुढचा चेंडू
आता मात्र फुल टॉस फ्री फ्री हिटचा चेंडू आहे तो मात्र निकेतनसाठी, मयूर याचा, मयूर टू निकेतन. काय करतोय निकेतन, मोठा फटका येतोय का? या मयूर निर्धाव काढतोय. भन्नाट वेगाचा चेंडू हे डिक्लेअर झोन मध्ये पाठवतोय. एका धावेने धावफलक जात आहे चार या आकड्यावरती.
निकेतनचे स्वतंत्र तीन.
जर निकेतनने पाहिलं तर तीन चेंडू अखेरीस तीन धावा बनवलेल्या आहेत आणि संघाची धावसंख्या नक्कीच चार या आकड्यावरती. पुन्हा एकदा मयूर टू निकेतन. जाऊया सामन्याच्या दिशेने, काय होतंय तर यॉर्कर लेनचा टाकण्याचा प्रयत्न, वाईडने अंपायरने दंडित केलाय प्लस वन. आताच्या नक्कीच मिळत आहेत त्या दोन धावा. दोन धावेने धावसंख्या जाते ती सहा या आकड्यावरती. तर पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती दोन धावा आल्या, तर नंतर नो बॉल आणि आताचा वाईड प्लस वन. धावसंख्या आहे तिथं सहा. दोन चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती तब्बल सहा या आकड्यावरती. पुढील चेंडू मयूर याचा समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, चेंडू फसला. वेग होता, गती होती, बॅटचा एज नक्कीच लागला समोरच्या दिशेने जाताना आणि एकेरी धाव, एकेरी धावेने धावसंख्या जाते ती सात या आकड्यावरती. आता मात्र स्ट्राईकवरती येतोय तो मात्र एकनाथ, एक गाडवली संघाचा जुना खेळाडू. आता मात्र स्ट्राईकवरती येतोय एकनाथ टू मयूर. तर ऑफसाईडला मारण्याचा प्रयत्न होता, अंपायरने दंडित केला. वाईट चेंडू,
तर निर्णय शेवट राहील बोल.
एकेरी धाव नक्कीच, एकेरी धावणे धावसंख्या जाते ती तब्बल आठ या आकड्यावरती.
तीन चेंडू आठ धावा. आता मात्र स्ट्राईकला आहे तो मात्र एकनाथ. एकनाथ टू मयूर. पुन्हा एकदा चौथा चेंडू मात्र घेऊन येतोय. स्लोअर पद्धतीचा टाकण्याचा प्रयत्न, चेंडूला उसली मिळाली, बॅटवरती बसलाय आणि तद्वर आलेला हा चौकार चार धावेंसाठी.
मयूर
चार धावेंनी नक्कीच धावसंख्या जाऊन पोहोचते बारा या आकड्यावरती.
किती किती आहे?
एक खराब क्षेत्ररक्षण नक्कीच मयूर याच्याकडून. पुन्हा एकदा बघूया मयूर. बारा, चार चेंडू बारा धावा,
बारा. अरे वाईड नो.
चार चेंडू बारा धावा. पुन्हा एकदा मयूर टू एकनाथ.
ये क्या
पुन्हा एकदा मोठा फटका येतोय का? यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न होता, अंपायरने दंडित नक्कीच केलं. वाईट चेंडू, एकेरी धाव नक्कीच मिळते. एकेरी धावेने धाव संख्या जाते ती तेरा.
बॉलर टाइमपास करू नये, पटापट बॉलिंग स्टंपवरती करावी, वाईड करू नये. दुसऱ्या पण मॅच खेळवायचे.
पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारलेला फटका, मोठा प्रहार येतोय, चेंडूला धाडतोय का? नाही, झाडाच्या अडथळ्यामुळे तब्बल दोन धावा काढण्यात यशस्वी. दोन धावेने धाव फलक जात ते पंधरा या आकड्यावरती. पाच चेंडू पंधरा धावा. जरा त्वरा करावी, सामना लवकर संपवायचा आपल्याला.
जास्त बॉलरने वाईट टाकू नये.
पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. हो, आतापर्यंत पुन्हा एकदा भन्नाट वेग, फलंदाजाला नक्कीच काय कळलं नाही. आणि एका षटका अखेरीस धावसंख्या आहे ती पंधरा. थोडी घाई करा, आणखीन आपल्याला भरपूर सामने खेळवायचे आहेत.
नेक्स्ट बॉलर कोण आहे? याचं नाव काय?
आता मात्र न नौका गोलंदाज सुजल
सुजय
एक दुसरं षटक घेऊन येतोय तो मात्र सुजल. आता मात्र सुजल दुसरं षटक चालू करूयात. सुजल टू निकेतन. आता मात्र फ्लॅट मारलेला चेंडू क्षेत्ररक्षक त्याच्या खालती येतोय आणि एकेरी धाव काढण्यात मात्र नक्कीच यशस्वी होतोय तुषार झेलच्या खालती. एकेरी धावेने धावसंख्या जाते सोळा या आकड्यावरती. पुन्हा एकदा सुन सुजल टू एकनाथ. अप्रतिम चेंडू, भन्नाट वेग, वेगवान चेंडू, एक निर्धाव चेंडू येतोय आणि तीन दोन चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती तब्बल सोळा.
याच्या पुढचा मॅच फोन लाव जरा त्यांना, इकडे ते जातात.
आता मात्र नो चेंडू, त्यावरती डिक्लेअर धाव, दोन धावा आताच्या आणि दोन धावेने धावसंख्या झाली ती अठरा. तीन चेंडू अखेरीस अठरा धावा.
पहिली पहिली पुढची मॅच कुठली आहे काय माहिती नाही.
आता पुन्हा एकदा चांगला चेंडू हाताळलाय, निर्धाव चेंडू येतोय. चांगला चेंडू नक्कीच यष्टांचा विध्वस्त करतोय सुजल याने. एकनाथला बॅक टू the pavilion पाठवलंय. अप्रतिम अशी गोलंदाजी.
चार.
तीन. सुजलने जर का पाहिलं तर तीन तीनच धावा आतापर्यंत खर्च केल्या. चार चेंडूच्या अखेरीस तीन धावा. या पुढील होणारा सामना आहे तो J M sorry More Kalamgaon versus Birwadi. दोन्ही संघाचे कर्णधार समालोचन समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. सुजल याचा पुढचा चेंडू. अठरा धावा.
कोण आहे बॅट्समॅन? कोण आहे?
शेवटचा चेंडू आहे. ओमकार नवीन फलंदाज. आता मात्र पुन्हा एकदा भन्नाट वेगाचा चेंडू. षटकाची होते समाप्ती
मोरे कळमगाव वर्सेस कोण आहे? मोरे कळमगाव वर्सेस कोण आहे?
आणि धावसंख्या एक बॉल बाकी आहे का?
तुला कोणी सांगितलं? एक, दोन, चार, पाच, एक बॉल बाकी आहे.
सॉरी सॉरी एक बॉल एक बॉल बाकी
तू बघ ना इथे आधी. हा टाकला ना, no no ball plus one.
आहे. शेवटचा चेंडू ओमकार याला समोरच्या दिशेने मारलेला चेंडू. एकेरी धाव, एक सॉरी निर्धाव चेंडू. दोन षटका अखेरीस धावसंख्या आहे ती अठरा.
More Kalamgaon versus कोण आहे?
यापुढील होणारा सामना Kalamgaon Kalamkar versus K B C C Birwadi. Innings ब्रेकमध्ये आपला टॉस उडवला जाईल. दोन्ही संघाचे कर्णधार सूचित करण्यात येते आपल्याला. जाऊया मॅचच्या दिशेने. शेवटचं षटक नक्कीच स्वप्नील स्ट्राईकवरती आहे तो मात्र निकेतन. आता मात्र समोरच्या दिशेने मोठा प्रहार केलाय, चेंडूला फाटवलंय सीमा रेषा पार. सहा धावांसाठी सहा धावा, सहा धावेने धाव फलक जात आहे ते ट्वेंटी एकोणीस एकोणीसव्या आकड्यावरती. आता मात्र कार्पेटच्या सहाय्याने मारण्याचा प्रयत्न होता. चोवीस धावा.
आताचा बॉल, आताचा आताचा काय झालं?
दोन चेंडू चोवीस धावा. आता मात्र पुन्हा एकदा स्वप्नील टू निकेतन.
हा दोन बॉल झाले, हा तिसरा बॉल.
आता मात्र तिसरा चेंडू निर्धाव चेंडू येतोय. तिसरं षटक चालू आहे. आतापर्यंत धावसंख्या जर काय पाहिले तर तब्बल चोवीस या आकड्यावरती थांबून ठेवलंय ते मात्र गाढवली संघाला. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता निकेतनच्या यष्ट्यांचा वेध घेण्यात नक्कीच स्वप्नील यशस्वी झालाय. चोवीस धावेवरती नक्कीच दोन गडी नक्कीच बाद होत आहेत. Niketan back to the pavilion. आता मात्र नवीन फलंदाज येतोय निकेतनची जागा भरून काढण्यासाठी, तो मात्र सागर. सागर टू स्वप्नील. हे दोन चेंडू बाकी आहेत. मात्र अप्रतिम गोलंदाजी स्वप्नील याची. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. शेवटचा चेंडू स्वप्नील याचा. अप्रतिम चेंडू, निर्धाव चेंडू.
ऐक ना, ती विकेट काढलेली का त्याने? हा कोणाची?
सामना नक्कीच समाप्त होतोय. धावसंख्या होते चोवीस, पंचवीसचा असेल ते मात्र टार्गेट. यापुढील होणारा सामना K B C C Birwadi versus G M sorry Kalamgaon Kalamkar यांचा टॉस उडवण्यात येईल.
हॅलो, नक्कीच कळमगाव संघ टॉस विन झालाय आणि प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय नक्कीच घेतलेला आहे.
पंचवीस विन.
जाऊया मॅचच्या दिशेने. पंच सामना त्वरित चालू करायचा आहे, थोडी त्वरा करा. जर विजयासाठी पाहिलं तर चोवीस चेंडूमध्ये पंचवीसची गरज, एकोणीस चेंडूमध्ये पंचवीस धावांची नक्कीच गरज आहे. अठरा चेंडूमध्ये पंचवीस धावांची गरज आहे ती मात्र कुरोशी संघाला. ओपनिंगसाठी आलाय तो मात्र स्वप्नील, नॉन स्ट्राईकला आहे तो मात्र मयूर आणि गोलंदाजी मार्गवरती निकेतन. पहिला षटक, पहिल्या चेंडूवरती लेग साईडला मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न यशस्वी होतोय का नाही?
त्या पडली.
एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा नक्कीच कंप्लीट होतो. तिसरी धाव होते का कंप्लीट? हो नक्कीच, तीन धावा, तीन धावेने मात्र धाव फलक जातोय. श्री गणेशा होतोय तीन या आकड्यावरती. सतरा चेंडू बावीसची गरज.
मोडल्या खान.
पुढील चेंडू निकेतन याचा, समोर असेल तो मात्र मयूर. फुलटॉस चेंडू होता, स्लोअर पद्धतीचा पायामध्ये पडला. तद्वर आलेली एकेरी धाव. सातत्यपूर्ण स्वप्नील याला स्ट्राईकवरती आणण्याचं काम चालू आहे, ते मात्र त्याचा साथीदार मयूर.
नवे मोन ना.
आणि एकेरी धावेवरती नक्कीच समाधानी मानताना नक्कीच चेंडू उडवला, नोमॅन्स लँडमध्ये पडला, तत्वरती आलेले हा दोन धावा आणि दोन धावेने धाव फलक जात आहे सहा या आकड्यावरती.
दोन ना आता तर.
तीन चेंडू अखेरीस सहा धावा. आता मात्र पुढे पुढील चेंडू निकेतन याचा. स्लोअर पद्धतीचा चेंडू होता, समोर मारण्याचा प्रयत्न, चेंडू फसलाय, नोमॅन्स लँडमध्ये पडतोय, क्षेत्ररक्षक कोणीही नाही त्याच्या खालती. तद्वर दोन धावा कंप्लीट नक्कीच झालेल्या आहेत आणि दोन धावेने धावसंख्या जाते आठ या आकड्यावरती. चार चेंडू अखेरीस आठ धावा. पुढील चेंडू निकेतन याचा. समोरच्या दिशेने मारलेला फ्लॅट षटकार, सहा धावा आणि धावसंख्या आहे ती चौदा. पाच चेंडू चौदा धावा. आता मात्र पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, चेंडू लेग साईडच्या दिशेने उडवला, एकेरी धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा नक्कीच कंप्लीट झालेत. तिसरी धाव होते का कंप्लीट? हो नक्कीच, तीन धावा, तीन धावेने धावसंख्या होते
हा पंचवीस करायचे आहेत,
सतरा धावा.
पंचवीस टार्गेट आहे.
आता मात्र बारा चेंडूमध्ये आठ धावांची गरज आहे ती मात्र कुरोशी संघाला. आता मात्र पुढील षटक घेऊन येतो तो मात्र एकनाथ. स्ट्राईकवरती आहे मयूर
स्वप्नील रे,
स्वप्नील.
ती कुठली मॅच चालू आहे रे? काल हारले,
त्याला सोडून आला घरी, सोडून आला घरी.
आज परत चालू.
हा खाल्लं काय होतं. किती एकच आलं ना?
एकेरी धाव, एकेरी धावेने धावसंख्या जाते अठरा या आकड्यावरती. तर मात्र अकरा चेंडू सात धावांची गरज. ऑफ साईडला मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली, चेंडूला फेकून दिलाय दोन धावांसाठी. दोन धावेने मात्र धावसंख्या जाते वीस या आकड्यावरती.
वीस.
आता मात्र जिंकण्यासाठी तब्बल पाच धावांची गरज आहे ती मात्र यंगस्टार कुरोशी संघाला.
फक्त पाच.
पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने फटकावलेला चेंडू दोन धावांसाठी.
बॉलर
शेवटचा चेंडू समोरच्या दिशेने भिरकावून दिलाय, चेंडूला दहाडले सीमा रेषा पार, षटकार.
मयूरने मारला ना.
आणि प्रथम फायनलिस्ट आपल्याला नक्कीच मिळालेला आहे तो मात्र यंगस्टार कुरोशी संघ.